आम्ही कुणाच्याही उंबऱ्यावर गेलो नाही. तुमच्या स्टाईलमध्ये सांगायचं झालं तर घ्या ना फॉर्म परत. घेता का फॉर्म परत? घ्या ना, लेकरू आहे माझं, पहिल्यांदाच उभं राहिले, पहिल्या पहिल्यांदा, पहिलं प्रेम, पहिली भेट, पहिली निवडणूक, पहिला उमेदवार, घ्या ना. आम्ही गेलो नाही कुणाच्या दारात.
सुषमा अंधारे यांनी राज ठाकरेंच्या एरियामध्ये जाऊन त्यांचीच मिमिक्री करून या राजला चांगलंच धुतलं. राज ठाकरेंना त्यांच्या बिल्डिंगचे आजूबाजूचे लोक घाबरत असतील, पण ही सुषमा अंधारे घाबरत नाही. राज ठाकरे बोलतात, एकनाथ शिंदेंचं हे चुकलं ते चुकलं, अरे मग त्या शिंदेच्या घरी पन्नास वेळा उंबरा झिजवायला कशाला गेले होते? आज पहिल्यांदाच कोणीतरी कडक शब्दात राज ठाकरेंची सुपारी फोडली. राज ठाकरेंचा असा पान उतारा आजपर्यंत कोणीही केला नाही. भाषण शेवटपर्यंत ऐका.
हा सदा सरवणकर, बोलायची इच्छा नसते ओ राव. म्हणजे काय मातोश्रीने ऐसे वैसो को दिया है, कैसे कैसो को दिया है. आयला ज्यांना कुणी गल्ली बोळात ओळखत नव्हता त्यांची वर्षा सह्याद्रीवर वावरण्याची ऐपत ज्या मातोश्रीने तयार केली. तुम्हाला जर एवढं वाटत होतं की महाराष्ट्राचं राजकारण फार रसातळाला गेलेलं आहे आणि अजित पवारांचा पहाटेचा शपथविधी तुम्हाला खटकलेला आहे, तर हा शपथविधी ज्या माणसामुळे झाला, देवेंद्र फडणवीसांवर तुमची मेहरबानी कशासाठी? का ईडीची नोटीस वाचवण्यासाठी? जसं तुम्ही मुलाखतीत म्हणताय की मी कुणाचं काही पळवलेलं नाही, एकनाथ शिंदेचं चुकलं, अहो मग त्याचं चुकलं तर त्याच्या घरी पन्नास वेळा उंबरा झिजवायला कशापायी गेलात तुम्ही? कशापायी? फक्त एवढ्यासाठी की तुमच्या राजपुत्राला इथं बिनविरोध लढता यावं म्हणून तुमच्या एका जागेसाठी सगळ्या जागेवरच्या मनसैनिकांचा बळी देऊन तुम्ही एक जागा वाचवायचा प्रयत्न करता. काय केलं सत्ताधारी आमदारांनी? हा सदा सरवणकर, बोलायची इच्छा नसते ओ राव. म्हणजे काय मातोश्रीने ऐसे वैसो को दिया है, कैसे कैसो को दिया है. आयला ज्यांना कुणी गल्ली बोळात ओळखत नव्हता त्यांची वर्षा सह्याद्रीवर वावरण्याची ऐपत ज्या मातोश्रीने तयार केली त्या मातोश्रीवर उलटायची भाषा करतात. ज्या माणसाला मातोश्रीने नगरसेवक केलं, इथं महिला वॉर्ड होता, महिला वॉर्ड राखीव पडलाय म्हटल्यावर लगेच दुसऱ्या वॉर्डमध्ये गेला, तिकडच्याचं तिकीट कापलं, आमदारकीला आमच्या विशाखाताईंचं तिकीट कापलं. ह्याला किती पदं द्यायची, किती भूक असावी माणसाला, किती भूक असावी. बरं, त्या सदा सरवणकरने जेव्हा हवेत गोळीबार केला तेव्हा तेव्हा कृष्णकुंजवाल्यांना का आठवण आली नाही बरं की लॉ अँड ऑर्डर बिघडत आहे हा, आणि सदा सरवणकरच्या विरोधात तुम्ही गुन्हा दाखल केला पाहिजे. राजसाहेब, अहो तेव्हा जर तुम्ही सदा सरवणकरच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी तत्परता दाखवली असती तर आज तुमच्या राजपुत्राच्या विरोधात त्याने फॉर्म भरायला इथं राहिला नसता.
तुम्ही केलेलं पाप आहे. भुगता. कुणाला सांगताय तुम्ही? ते त्यांनी आम्हाला सांगायचं काय काय बोलतात माणसं, काय काय सांगतात. ते म्हणाले महाराष्ट्राचं राजकारण हे नासवलंय, असा महाराष्ट्र नव्हता, हे महाराष्ट्राचं राजकारण कुणी खराब केलं? मग त्यांनी सांगायला सुरुवात केली, या महाराष्ट्रामध्ये तो अजित पवार उठतो, सकाळी सकाळी शपथविधी करतो, पुन्हा घटस्फोट घेतो, मग दुपारी. अरे हो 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 हो, कळलं आम्हाला. काय आवाज फक्त तुम्हालाच करता येतात का? मिमिक्र्या तुम्हालाच करता येतात का? हा, हमने अभी हमारे हुनर दिखाए कहाँ है? अरे दादा, तुम्हाला जर एवढं वाटत होतं की महाराष्ट्राचं राजकारण फार रसातळाला गेलेलं आहे आणि अजित पवारांचा पहाटेचा शपथविधी तुम्हाला खटकलेला आहे, दुपारचाही शपथविधी तुम्हाला खटकलेला आहे, तर हा शपथविधी ज्या माणसामुळे झाला, हा शपथविधी ज्या माणसामुळे झाला, जो माणूस आधी निवडणुकीच्या आधी सांगत होता सत्तर हजार करोड का सिंचाई का घोटाला, जो माणूस इथे सांगत होता सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलेल्या अजित पवारला तर आम्ही सत्तेत आल्यावर चक्की पीसिंग पीसिंग अँड पीसिंग, अहो तोच माणूस पहाट पहाट किसिंग किसिंग अँड किसिंग करत होता. त्याच्यावर तुम्हाला बोलायचं सुचत नाही का? अजित पवारवर बोलायचं सुचतंय तुम्हाला, पण देवेंद्र फडणवीसांवर तुमची मेहरबानी कशासाठी? का ईडीची नोटीस वाचवण्यासाठी? म्हणजे आम्ही काय इतकेही दूधखुळे नाहीत, आम्ही काय धोत्रावर इन करत नाही का डोसक्याला गोड तेल लावत नाही. आम्हाला बी कळतंय की राव की तुमचं नेमकं काय चाललंय आणि काय नाही ते. महाराष्ट्राचं राजकारण रसातळाला चाललंय. होय, महाराष्ट्राचं राजकारण रसातळाला चाललंय. कुणी कुठेही जातो, कुणी कुठेही येतो, कुणी कुणाचं चिन्ह पळवतो. अच्छा, खरंच तुम्हाला असं वाटतंय कुणी कुणाचं चिन्ह पळवतो वगैरे आणि हे वाईट वाटतंय तुम्हाला? अव राज दादा, अव तुम्हाला जर एवढं वाईट वाटत असल तर मग ते चिन्ह पळवून, गद्दारी करून, कपट कारस्थान करून, जसं तुम्ही मुलाखतीत म्हणताय की मी कुणाचं काही पळवलेलं नाही, एकनाथ शिंदेचं चुकलं, अहो मग त्याचं चुकलं तर त्याच्या घरी पन्नास वेळा उंबरा झिजवायला कशापायी गेलात तुम्ही? कशापायी? फक्त एवढ्यासाठी की तुमच्या राजपुत्राला इथं बिनविरोध लढता यावं म्हणून तुमच्या एका जागेसाठी सगळ्या जागेवरच्या मनसैनिकांचा बळी देऊन तुम्ही एक जागा वाचवायचा प्रयत्न करता आणि तुम्हाला वाटतं की तुम्हाला फार कळतं आणि तुम्हालाच महाराष्ट्राचा अभ्यास आहे. हे आव्हान बंद करा. ते सांगताहेत फक्त एकदा माझ्या हातात सत्ता द्या, फक्त एकदा. किती दिवस झाले, किती दिवस झाले देवा, हजारो ख्वाहिशें ऐसी है की हर ख्वाहिश पर दम निकले.
म्हणजे ते एक फार चांगली ओळ आहे बरं का. जो पूरी न हो सकी वो आस हूं मैं, जो पूनम न पा सकी वो रात हूं मैं, जिंदगी कहकर न इसे रुसवा कर, जो बिन कफन के चली वो लाश हूं मैं. किती वेळा किती वेळा म्हणायचं की मला महाराष्ट्राची सत्ता द्या, मी बदलतो. दादा, अहो तुम्हाला महाराष्ट्राची सत्ता बी द्यायचं ठरवू हो. आपण सत्ता देण्यासाठी निवडणुका तर लढल्या पाहिजेत. आ तुम्ही दरवेळेला बिनशर्त सॉरी बिनशर्त पाठिंबा देणार दरवेळेला, कसं काय बरं, कसं व्हायचं? त्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात तर उतरावं लागेल ना. अहो तुम्हाला तुमच्या एका लेकराच्या जागेसाठी सदा सरवणकरवर दबाव आणावा लागतो. तुमची एवढी हिंमत नाही की मोकळेपणाने मैदानात यावं आणि लढावं, आणि तुम्ही महाराष्ट्र जिंकायच्या बाता मारायच्या. राजसाहेब, तुमचं राजकारण महाराष्ट्राला कळलंय. तुमचं राजकारण हे महाराष्ट्र हिताचं नाही, तुमचं राजकारण हे मनसैनिकांच्याही हिताचं नाही आणि फक्त उद्धव ठाकरे यांचा द्वेष करणे आणि त्या द्वेषापुरतंच मर्यादित आहे. त्याच्या पलीकडे तुमचं राजकारण जात नाही, त्याच्या पलीकडे तुम्ही काहीच बोलू शकत नाही. काल परवा ते भाषणात सांगत होते, आत्ताही सांगतील ते, आत्ताही कदाचित बोलतच असतील. आणि सगळे कॅमेरेवाले, राजसाहेब काय बोलतात याकडे महाराष्ट्राचं लक्ष. अरे कुणाचं लक्ष नसतंय, कुणाचं लक्ष नसतंय, काय घेणं आहे कुणाला, हा किसमे गलबला, काय घेणं देणं आहे कुणाला? काय बोलणार, हे महाराष्ट्राची उत्सुकता आहे, महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. आणि मग महाराष्ट्राने ते काय बोलणार? हे कोळीवाडे आपले कसे काय राखायचे असतात, सगळे कोळीवाडे आपण राखले पाहिजेत. कोळीवाड्यातल्या लोकांनो, हे माझ्या कोळी बांधवांनो, मी तुम्हाला सांगतोय काय की तुमचा शत्रू समुद्रातून येणार नाहीये, तुमचा शत्रू जमिनीवरून येणार आहे. कुठं सांगतायत? सभांमधून. दादा, अहो शत्रू जमिनीवरून येणार हे ठीक आहे, पण तो कोण आहे त्याचं नाव घ्यायची हिंमत करा की की त्या शत्रूचं नाव अदानी आहे हे का छाती ठोकपणे सांगत नाही? त्या शत्रूचं नाव अदानी आहे आणि अदानी नावाचा शत्रू हा इथे शिंदे फडणवीसांनी पायघड्यात टाकत बोलावून घेतलाय. यावरती छाती ठोकपणे कधी बोलणार आहात? आणि जर तुम्ही इतके कन्फ्यूज असाल, ते म्हणतात ना काहीतरी, काय ते शोलेमधला डायलॉग, कहना क्या चाहते हो, कहना क्या चाहते हो, या इतक्या संभ्रमित अवस्थेत जर तुम्ही असाल तर मतदारांनी तुमच्या कुठल्या भूमिकेचा म्हणून कुठल्या भूमिकेला स्वीकारत तुम्हाला मतं द्यायची बरं? राजदादा, तुम्ही आपलं नुसतंच बोलाचीच कढी न बोलाचाच भात.
आणि तुम्ही नुसते आपले शाब्दिक बुडबुडे सोडत राहिलात, पण कोळीवाड्याचा खरा प्रश्न जर समजून घेतला असेल तर तो आदित्यजींनी समजून घेतला. काय म्हणाले ते मी ऐकत होते त्यांचं, मगाशी बोरिवली वगैरे बोलत होते, आत्ता पण तेच मुद्दे असतात हो, रिपीट रिपीट, बाकी काही नाही, तेच बोलतात ते, दुसरं काहीच बोलत नाहीत. मगाशी माझ्यावर पण बोलले, फक्त नाव घेऊन बोलले नाही. म्हणाले कुणीतरी असं म्हणालो की कुणीही कुठेही येऊ शकतो, जाऊ शकतो, राहू शकतो, असा या देशाचा कायदा आहे. हो आहे. पुन्हा एकदा सांगते की या देशामध्ये according to Indian Constitution chapter third, as per fundamental right article nineteen, everyone has that right. प्रत्येकाला अधिकार आहे की कुणी कुठे येऊ शकतो, जाऊ शकतो, राहू शकतो. मग त्यात ते पुढे येऊन म्हणाले की हो येऊ शकत असेल, राहू शकत असेल, जाऊ शकत असेल, पण त्याच्यासाठी एक नियम आहे. म्हणाले काय नियम आहे? की त्याने येऊन पोलीस स्टेशनला, जर बाहेरच्या शहरातला असेल तर या शहरात येऊन राहताना त्याने पोलीस स्टेशनला नोंद करावी लागते. काय कॉप्या करून पास झाल्यासारखं बोलता बरं, काय बोलताय दादा? हो, तुमच्यापैकी अनेक बाहेर गावून इथं आलेले असतील, काही आमचे भाऊ बाहेरकडून आलेले पण असतील इकडून तिकडून. तुम्हाला अशी काही पोलीस स्टेशनला नोंद करावी लागली का? अरे पोलीस स्टेशनला नोंद कुणाला करावी लागते? ती गुन्हेगारांना करावी लागते. आणि समजा तुमचा उत्तर प्रदेशमधल्या लोकांवर राग असेल तर उत्तर प्रदेशमधला माणूस महाराष्ट्रात पोट भरायला येतो, याचा स्पष्ट अर्थ असा आहे की महाराष्ट्र रोजगार देण्यासाठी तेवढा सक्षम होता, किंबहुना मुंबई उद्धव साहेबांनी तेवढी सक्षम केली. पण ज्या युपीतनं ते आले त्या युपी तुमच्या आलमपनाहाचं राज्य आहे. त्या युपीतल्या लोकांनी तिथल्या जनतेसाठी काहीच केलं नाही, त्या भाजपने काहीच केलं नाही. यावर बोला की एकदा. ह्याच्यावर ते काहीच बोलत नाही, याच्यावर त्यांना बोलावंसच वाटत नाही. मग त्यांनी अजून एक मुद्दा काढला. ते म्हणाले पोलिसांवर आमचा शंभर टक्के विश्वास आहे. मग पोलिसांवर हल्ले होताना गप्प का आहात? कोण गप्प आहे? कोण गप्प आहे पोलिसांवर हल्ले होताना? पुण्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यावर कोयता गँगने वार केला. कुठे होतात मिस्टर राज आपण? जेव्हा कोयता गँगने पोलीस अधिकाऱ्यांवर वार केला त्यावेळेला कोण बोलायला आलं तिथे? मग ते म्हणाले एक आंदोलन दाखवा तुमचं, एक आंदोलन, जे काही केलं ते मनसेनं केलं. कोणतं आंदोलन केलं तुम्ही? तुम्ही कुठल्या आंदोलनाबद्दल बोलताय? मग ते म्हणाले मी टोल नाका बंद केला. अरे काय, कुठला टोल नाका बंद केला? मुंबईतले? अरे लुटून खाल्लं सगळ्या टोलवाल्यांनी, लुटून लुटून खाल्लं, पोटा फुटायची वेळ आली, कार्यकाल संपत आला, ते टोल नाके बंद झाले. जर तुमच्यात एवढी हिंमत असेल, होय मी मागेही सांगितलं आणि पुन्हा एकदा सांगते, तुमच्या बिल्डिंगच्या आजूबाजूचे लोक तुम्हाला घाबरत असतील, सुषमा अंधारे घाबरत नाही तुम्हाला.
जर तुमच्यात हिंमत असेल आणि टोल नाके तुम्हाला बंद करता येत असतील तर जरा जो सदोष समृद्धी हायवे बनवला गेला आणि घाईघाईत बनवलेल्या समृद्धी हायवेवर आतापर्यंत शेकडो जीव गेले, त्याच्यावर जो आम्हाला साधारण हजार रुपयापेक्षा जास्त टोल द्यावा लागतो ते टोल नाके बंद करून दाखवा. जर हिंमत असेल तर मुंबई नाशिक मार्गावरचे टोल नाके बंद करून दाखवा. जर हिंमत असेल तर पुणे बेंगलोर मुंबई बेंगलोर हायवेवरचे सगळे टोल नाके बंद करून दाखवा. मग आम्ही तुमची पाठ थोपटतो आणि आम्ही पण तुमच्या सोबत येतो. कुणाला उगाचच हुशार क्या, उगाच मिशीवर तांदूळ ठेवून क्या खाए तो बिर्याणी खाए, ऐसे नहीं जमता भैया, ऐसे नहीं जमता. आपको अगर लगता होगा कि लोगों को नहीं समझता और मैं ऐसे लोगों को येड़ा बनाऊंगा तो लोग येड़े बनने को बिल्कुल तैयार नहीं है. महाराष्ट्राची जनता, इथला शिवसैनिक जागरूक आहे, सजग आहे, त्याला चांगलं काय वाईट काय कळतं. आणि होय, तुमच्या राजपुत्राबद्दल अर्थात अमित ठाकरे यांच्याबद्दल आमच्या मनात सदिच्छा आहेत, फार सदिच्छा आहेत. त्यांचं चांगलंच व्हावं, पण त्यांचं चांगलं व्हावं ही सदिच्छा बाळगणं वेगळं आणि माहीम मतदारसंघाचा विकास होण्यासाठी एक दमदार सक्षम नेतृत्व मागणं ही भूमिका मांडणं वेगळं. त्यामुळे आम्हाला तुम्ही जरी वाईट चिंतलं, तुम्ही जरी जाणीवपूर्वक ठरवून वरळीत जाऊन सभा घेतल्या तरी आम्ही वाईट चिंतणारे नाहीत. आम्ही फक्त एवढंच सांगू शकतो तुम्हाला की तुम्ही एका एका सीटसाठी अख्ख्या सगळ्या जागांचा जेव्हा बळी देता आणि त्या जागांचा बळी देऊन तरीही तुम्हाला विश्वास येत नाही. एकीकडे आम्ही लढत असताना सांगतो की आमच्या समोर कुणाला उभं करायचे ते उभं करा. हे संदीप देशपांडे बिशपांडे आम्ही तर ते सोडा, यायला साधी एकशे एकोणपन्नासची नोटीस आल्यावर पळून जाणारा माणूस काय बोलायचं, सोडून देते. पण आम्ही म्हणालो की तुम्ही शायना एनसीला उभं करा की अजून कोणाला उभं करा, आम्हाला फरक पडत नाही. आम्ही ठामपणे लढू, आम्ही कुणाच्याही उंबऱ्यावर गेलो नाही. तुमच्या स्टाईलमध्ये सांगायचं झालं तर घ्या ना फॉर्म परत, घेता का फॉर्म परत? घ्या ना, लेकरू आहे माझं, पहिल्यांदाच उभं राहिले, पहिल्या पहिल्यांदा, पहिलं प्रेम, पहिली भेट, पहिली निवडणूक, पहिला उमेदवार, घ्या ना. आम्ही गेलो नाही कुणाच्या दारात. आम्ही ठामपणे सांगितलं की वरळीत कुणीही ताकदीचा उभा राहू देत, आम्हाला आमच्या कर्तृत्वावर, आमच्या कामावर, आमच्या विचारधारेवर विश्वास आहे की वरळीची निवडणूक आम्ही ताकदीने निवडून दाखवू, जिंकून दाखवू. आम्ही तुमच्यासारखी सहानुभूतीची भीक मागत बसलो नाही.
काही लोक म्हणाले की अहो, शिवसेनेने जे महाराष्ट्रात उमेदवार दिलेत ते उमेदवार फार असे साधे साधे उमेदवार आहेत. तो म्हणाले फार आर्थिकदृष्ट्या सक्षम नाहीत. हो, आम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम लोकांना सक्षम करतच नाही. हा वंदनीय बाळासाहेबांचा विचार, वसा आणि वारसा आहे जो उद्धव साहेबांनीच जपलाय की आजही आम्ही सामान्यातल्या सामान्य शिवसैनिकाला त्याच वर्षापर्यंत पोहोचवण्याची क्षमता बाळगतो आणि तो ध्यास ठेवून आम्ही उमेदवारी देतो. माया हो, तुम्ही विचार करा ज्या पद्धतीने आता यांच्या जाहिरातबाजी आणि त्याच्यावर बोलत नाहीत बरं का. हे जे आत्ता ज्यांची बाजूला सभा विभा चालू आहे ते त्याच्यावर बोलतच नाही, त्या मुद्द्यावर हातच घालत नाही त्या मुद्द्याला. <laughs> साधं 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 गणित आहे माया हो. बघा, तुमच्या लग्नात तुमच्या भावानं तुमच्या बापानं काही खर्च केला असेल है की नाही, आपल्या आपल्या आईपतीनं केला असेल, कुणी लाखभर केला असेल, कुणी पाच लाख केला असेल, कुणी पन्नास हजार केला असेल. आणि हा सगळा खर्च करणारे जे काही लोक होते त्यांनी आपल्या बहिणीच्या लग्नाच्या त्या स्वागताच्या कमानीच्या सोबत बॅनर लावला का? लाडक्या बहिणीच्या लग्नात पन्नास हजार खर्च केले नाही लावला. केलं का? नाही केलं. का केलं नाही? भावाला बहिणीच्या नात्याची इज्जत कळते, मान कळतो, सन्मान कळतो, मर्यादा कळते, त्यामुळे ते भाव बहिणीच्या गरिबीची टिंगल उडवत नाहीत. हे लोक ज्या अर्थी जाहिरातबाजी करतात त्या अर्थी हे टिंगल उडवतात, हे बहिणीच्या नात्याचा मजाक उडवतात.
राज ठाकरे याची बोलती बंद झाली बंद. वा सुषमाताई, खूप छान. राज ठाकरेंच्या भाषणाकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष नसते, मात्र भाजपच्या नेत्यांचे लक्ष राजसाहेबांच्या भाषणाकडे जरूर असते की ते स्क्रिप्टप्रमाणे बोलत आहेत की नाही. राज ठाकरेच्या राजकीय भूमिकेचा आणि विचारांचा पहिल्यांदाच अशा पद्धतीने पोस्टमॉर्टम केलेला आहे. Number one.